वहिनी बोला ना ग मला न दादा माझा बारीक झाला ग, दादा माझा बारीक झाला.
हा पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्हा सर्वांचं खरंच मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही भरभरून आईच्या गीतावरती प्रेम करताय, खूप छान असा प्रतिसाद देताय, प्रत्येक गीत ऐकताय. काल पैठणला गेलो असता सुद्धा तो अनुभव आला. आई रांगेत दर्शन घेत असताना त्यांनी बोलावून घेतलं, आईचा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचा सुद्धा धन्यवाद. आणि तुम्ही सर्व व्हिडिओ बघताय, तुमचं सुद्धा मनापासून आम्ही धन्यवाद, आभार मानतो.
हा. कशाला दुखवाई तुमचं मन, आणि बरे आले तुम्ही माहेरी व हौस करीते मी पुरी, आणि बरे आले तुम्ही माहेरी व हौस करीते मी पुरी, आणि हौस करीते मी पुरी व जरीचं शालू घ्या भारी, हौस करीते मी पुरी व जरीचं शालू घ्या भारी. काय बाई लागत घ्या ना तुम्ही व काय बाई लागत घ्या ना तुम्ही, तुमच्यासाठी नाही होणार कमी व तुमच्यासाठी नाही होणार कमी, हौस करीते मी पुरी व जरीचं शालू घ्या भारी. आला दिवाळीचा सण मला बाई माहेराला जाणं ग, मला बाई माहेराला जाणं, माहेराला गेल्यावरी ग, माहेराला गेल्यावरी वहिनी बोला ना ग मला न, वहिनी बोला ना ग मला, वहिनी बोला ना ग मला न, दादा माझा बारीक झाला ग, दादा माझा बारीक झाला, दादा माझा बारीक झाला न पलंग टाकी बस याला ग, गाई गाई खुशाली चारी मला. आला दिवाळीचा सण न मला बाई माहेराला जाणं ग, मला बाई माहेराला जाणं.
चला, छान आलं, छान. चला, धन्यवाद.